टाटा इन्स्टिट्यूटकडनं कर्करोगावरच्या गोळीचं संशोधन. केमोमुळे होणाऱ्या वेदना आणि साईड इफेक्ट्स कमी करणार, गोळीमुळे होणार फायदा. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आज यवतमाळ दौरा. 1.5 ते 2 लाख बचत गटांच्या महिलांशी साधणार संवाद आणि कोट्यावधी रुपयांच्या विकास कामांचे उद्घाटन आणि लोकार्पण करणार. पतंजलीच्या फसव्या जाहिराती बंद करा, रामदेव बाबाच्या पतंजलीला सर्वोच्च न्यायालयाकडून नोटीस. सरकारच्या अनास्थेवरही तीव्र नाराजी. मराठा आरक्षणाच्या अंमलबजावणीला सुरुवात. 26 फेब्रुवारीपासून राज्यात मराठा आरक्षण लागू. राज्य शासनाचा पहिला महाराष्ट्र वनभूषण पुरस्कार जाहीर. धुळ्याच्या चेतराम पवारांना महाराष्ट्र पुरस्कार, वनमंत्री सुधीर मुनगंटीवारांची घोषणा. आई बहिणीवरून अपशब्द वापरले असतील तर शब्द मागे घेतो, मनोज जरांगेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची मागितली माफी. तर जरांगेंचा बोलता धणी कोण, चौकशीमध्ये सगळं बाहेर काढणार, फडणवीस आक्रमक. महाविकास आघाडीची आज दुपारी 4 वाजता हॉटेल ट्रायडेंट मुंबई येथे बैठक. लोकसभा निवडणुकीच्या जागावाटपाबद्दल होणार चर्चा. अकोल्यातील महानगरपालिकेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना आहारातून विषबाधा. त्वरित उपचार मिळाल्याने विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर. मनोज जरांगेंच्या आंदोलनाची आता STI चौकशी होणार. सत्ताधाऱ्यांच्या आक्रमक मागणीनंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांची माहिती. मनोज जरांगेंच्या विरोधामध्ये सांताक्रूज पोलीस स्थानकात गुन्हा दाखल. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर खालच्या पातळीवर बोलल्यामुळे कार्यवाही. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज.